सुप्रभात. आज आहे शनिवार, तारीख 7. मी आणि पप्पा श्रेणी चाललेलो आहोत ganpati आणायला. श्रेणी, कुठे चाललोय आपण?
आपण झोपाला.
ganpati bappa मोर. चला बाप्पाला घेऊन येऊयात आपण आता. नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस खूप खास आहे. जस्ट आता माझ्या घरातला ganpati बसवून झालेला आहे आणि घरातला ganpati बसवून झाल्यानंतर सातारमध्ये मी आता निघालोय पुण्यासाठी, कारण की आजचं जे आमच्या Shivadnya पथकाचं वादन आहे ते होणार आहे लक्ष्मी रोड नातूबाग येथे. तो आहे मानाचा ganpati. तर आता खूप ऑलरेडी उशीर झालाय, आत्ता वाजले 1:30 आणि वादन सुरू होणार आहे 4 वाजता. मला अजून 120 किलोमीटर गाडी चालवून जायचं आहे. तर मी आता जस्ट चाललोय. आजच्या वादनासाठी आपले खास मित्र रितेश पवार यांची उपस्थिती आहे. तर त्याला मी आत्ताच फोन करून सांगितलंय, थोडाच वेळ तो पण मला जॉईन करेल. आजचे जे काही फोटो आणि व्हिडिओ असतील ते सगळे आपले रितेश भाऊ सगळं सांभाळून घेईल, कारण मी वादन करण्यात बिझी असेल. तर येस, आता बघतोय रितेश कधी येतोय, तोपर्यंत मी पण पोहोचून जाईल. त्याला पण एकत्र घेऊया आणि दोघे एकत्र निघूयात. फायनली मी वाकडमध्ये पोहोचत आलोय. 1.5 तासात 120 किलोमीटर आलोय, पण तरी पण मला उशीर झालाय, कारण की जी पथकाची बस होती ती ऑलरेडी पुढे निघून गेली आहे. आता मी घरी जातो आणि टू व्हीलर कलेक्ट करतो, कारण की फोर व्हीलरने गावात जाणं खूप डिफिकल्ट आहे. प्लस रितेश पण येऊन थांबलाय, माझी वाट बघतोय. तर कॅमेरा वगैरे सगळं आम्ही घेऊ आणि तिथून टू व्हीलरवरून नातूबागला जाऊ. म्हणजे आता जवळपास 3 वाजलेत, 3ला अजून 5 मिनिटं कमी आहेत. तर घरी वगैरे जाऊन 3 वाजता जरी निघालो तरी मला वाटतंय मी 4 वाजेपर्यंत पोहोचून जाईल. रितेश भाऊ पण भेटलेले आहेत आणि आता पथकाची गाडी पुढे निघून गेली, त्यामुळे मी आणि रितेश दोघंही आता बाईकवर चाललेलो आहोत. अशा प्रकारे मी उशिरा पोहोचलोय. सगळे पथकातले ढोल घेऊन उभे आहेत आणि मला अजून कपडे घालायचे आहेत, तर मला माहित नाही आता मी किती लेट आहे.
ओके, अशा प्रकारे आजचं वादन संपलेलं आहे. पहिल्या दिवसाचं ढोल पॅकिंग सुरू आहे. कसं होता आजचा एक्सपिरियन्स?